बिर्याणीतून एकाच कुटुंबातील सहा जणांना विषबाधा झाल्याचं समोर आलंय. जालना शहरातील नूतन वसाहत भागातील लहुजी चौकात राहणाऱ्या एका कुटुंबातील सहा सदस्यांना जेवणातून विषबाधा झाल्याचा प्रकार आज सोमवार दिनांक 6 मे 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडला. यातील विषबाधा झालेल्या सर्वांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लहुजी चौकात राहणाऱ्या योगिता मस्के या भांडी कामासाठी जात असतात. त्यामुळे घर मालकानं दिलेली बिर्याणी मुलांसह घरातील सदस्यांना दिली. बिर्याणी खाल्ल्यानंतर काही वेळातच सर्वांना चक्कर, उलट्या आणि मळमळ सुरू झाली. बिर्याणीतून विषबाधा झाल्याचं लक्षात येताच सर्वांना तातडीनं जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. यामध्ये दोन मुली, एक महिला आणि तीन मुलांचा समावेश आहे. सैनुमल सुनील मस्के वयवर्ष 7, स्नेहा सुनील मस्के वयवर्ष 5, राजेश सुनील मस्के वयवर्ष 11, मार्था सुनील मस्के वयवर्ष 3, यश गणेश मस्के वयवर्ष 11 आणि मीना उत्तम मस्के वयवर्ष 50 अशी विषबाधा झालेल्यांची नावे आहेत. यापैकी दोन जणांना जास्त विषबाधा झाल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय. या सर्वांवर सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
योगिता सुनील मस्के.
काय घटना घडली?
मी का धुणे भांड्याच्या कामाला गेले, ते बिर्याणी दिली मला, तुम्ही ते लेकराला चारली.
किती मुलं आहेत?
मला का पाच मुलं आहेत.
पाचही मुलांनी बिर्याणी खाल्ली का?
हो, एक नंदाचं आहे माझ्या आणि सासू आहे.
खाल्ल्यानंतर काय झालं त्यांना?
तर उलट्या आणि संडास. तर पण ते लहान मुलीला संडास आणि उलट्या आहे आणि बाकीच्या नुसतं उलट्या आहे. आणि सासूला उलटी, संडास आणि उलट्या आहे.
कुठं मग कुठं काम करता तुम्ही?
इथं नूतन वसंतमध्येच करते, लहुजी चौकात.
हां, आज आपल्याकडं एक 4 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान एक सहा पेशंट्स आलेले आहेत. त्यातले तीन मुलं आहेत लहान, दोन लहान मुली आहेत आणि एक मोठी व्यक्ती, मोठी मावशी आहे, ताई, बाई आहेत. तर त्यातल्या दोघा जणांना जास्त डिहायड्रेशन आहे. सगळेजण फूड पॉयझनिंग, बिर्याणी खाल्ल्यामुळं उलट्या झाल्यामुळं आलेले आहेत. त्यातल्या दोघा जणांना जास्त डिहायड्रेशन असलेलं दिसतं आहे. बाकी सगळ्यांचंही डिहायड्रेशन करेक्ट करण्यासाठी योग्य ते सलाईन, उलटी कमी करण्यासाठी योग्य ते इंजेक्शन्स, आपण सगळे उपचार चालू केलेले आहेत.
सर, त्याच्यात लहान बाळं सुद्धा आहेत का? त्यांची प्रकृती?
हो, लहान बाळांपैकी दोघा जणांची थोडं जास्त डिहायड्रेशन असल्यामुळे थोडंसं जास्त आहे तब्येत, थोडी थोडी गंभीर आहे दोन लहान मुलांची.